घायवळ गँगच्या गुंडांना बघून रस्त्यावरचे कुत्रे भुंकायला लागले. कोथरूडमध्ये पोलिसांनी भाईंची धिंड काढली. पुण्यात अलीकडे झालेल्या टोळी युद्धानंतर सर्वसामान्य नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. अशातच आता पोलिसांनी यावर उपाय म्हणून गुंडांना पोलिसी हिसका दाखवल्याचं बघायला मिळालंय. कोथरूड परिसरात कुख्यात निलेश घायवळ टोळीच्या सदस्यांनी एका सर्वसामान्य व्यक्तीवर गोळीबार केला. या गोळीबारात 36 वर्षीय प्रकाश धुमाळ गंभीर जखमी झाले. त्यांच्या मानेला आणि मांडीला गोळ्या लागल्या आहेत. सध्या त्यांच्यावर सह्याद्री रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान ही घटना ज्या भागात घडली त्याच भाग पुण्यातील कोथरूड परिसरात तरुणावर गोळीबार करणाऱ्या गुंडांची पोलिसांनी धिंड काढली. गोळीबार करणाऱ्या कुख्यात गुंड निलेश घायवळ यांच्या गुंडाची कोथरूड परिसरात पोलिसांनी धिंड काढलेली आहे. यात मयूर कुंबरे, मयंक व्यास, गणेश राऊत, दिनेश फाटक, आनंद चांदलेकर या पाचही जणांची पोलिसांनी धिंड काढली. ज्या ठिकाणी या 5 जणांनी सामान्य नागरिकांवर गोळीबार करून दहशत निर्माण केली होती त्याच भागातून आता पोलिसांनी धिंड काढल्याचं बघायला मिळालं आहे. प्राथमिक माहितीनुसार गाडीला साईड न दिल्याच्या क्षुल्लक कारणावरून ही जीवघेणी कारवाई करण्यात आली. गोळीबार होताच जीव वाचवण्यासाठी प्रकाश धुमाळ जवळील एक इमारतीकडे धावले आणि त्यावेळी स्थानिक सचिन गोपाळघरे यांनी धुमाळ यांना मदत केली. यावेळी घायवळ टोळीतील मयूर कुंबरे यांनी थेट गोळीबार केल्याचे उघड झालेले आहे. दरम्यान या घटनेसह आरोपींना आणखीन एक सामान्य नागरिकावर कोयत्याने हल्ला केल्याची माहिती समोर येते. Bureau report, SBN Marathi, Pune.